नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी गणेश तुमचं स्वागत करतो. आज आपण फिरायला जाणार आहे सारसबाग पुणे येथे. तर सध्या मी आहे कल्याणी नगरचं जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनवरती आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकताय, हे जे समोर बघू शकताय तुम्ही, इथे पार्किंग आपण बाईक केलेली आहे. आणि आता आपण जाणार आहे या कल्याणी नगरच्या मेट्रो स्टेशनने आपण जाणार आहे स्वारगेटला. आणि हे समोर तुम्ही बघू शकताय, हे कल्याणी नगरचं मेट्रो स्टेशन आहे. हा इथे तुम्ही मॅप पण बघू शकताय. इथून कल्याणी नगरवरून जायचं आपल्याला सिव्हिल डिस्ट्रिक्ट कोर्टला. तिथे उतरल्यानंतर आपल्याला स्वारगेटची मेट्रो पकडायची आहे. स्वारगेट पासून आपल्याला जे सारसबाग आहे एकदम पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर चला तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो बघू शकताय, जस्ट आपण नाव सारसबागेमध्ये आता पोहोचलेलो आहे. असा व्ह्यू आहे सारसबागेमध्ये. आपण इथं थोडासा नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. इकडे बघू शकताय तुम्ही, हा असा व्ह्यू आहे. ऑर्डर केलेला आहे ट्रिपल शेजवान राईस. तर बघू शकताय अशा प्रकारे हा हिसाब किताब आहे इकडे सारसबागेचा. चार वाजता सारसबाग उघडते. कुठे आला तू बाळा? सारसबागेला जायचं, चला चार वाजले, आपल्याला जायचं ना सारसबागेमध्ये. आपण शेजवान ट्रिपल राईस मागवलेला आहे, तोपर्यंत टाइमपास आलेला आहे. मस्त आहे का राईस? हा तिखट नाही ना जास्त?
नाही खात.
तर मित्रांनो आपलं शेजवान राईस आणि हा सूप आलेला आहे. सूप एवढं मस्त आहे ना, त्याची टेस्ट पण एकदम जबरदस्त आहे. हे बघा लोकल ट्रेन, आपण आलेलो आहे मेट्रोने. हे फक्त सारसबागेमार्गे सारसबागेला जाते. तर मित्रांनो बघू शकताय, फायनली आपण सारसबाग येथे पोहोचलेलो आहे. पुढे आहे सिद्धिविनायकाचं मंदिर. तर आपण आता एंट्री करत आहे. इकडे बघा मस्तपैकी भेळ वगैरे भेटते. कितीला भेळ आहे? चाळीस रुपये. ओके, खाल्ले नको. तर बघू शकताय हे आहे सारसबाग. हा इकडचा मस्तपैकी हिसाब किताब आहे. इकडे विहान आहे आणि इकडे मस्तपैकी एक ग्रीनरी आहे.
तर इथे बघू शकताय मित्रांनो, हा आहे सारसबागेतील तलाव. आणि सारसबाग म्हटलं तर इथे कमळाची फुलं जे तलावामध्ये आपल्याला दिसतात ते सर्वत्र फेमस आहेत. तुम्ही इथे बघू शकताय कशी मस्तपैकी एक कमळाची फुलं आहेत. आणि या तलावामध्ये ना मित्रांनो कासवं पण आहेत, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. किती मस्त वेव आहे बघा, सर्व आपले फॅमिली सहित तिथे फिरायला येतात. हे बघा किती मोठं झाड आहे, स्काय क्रॅपर. जिकडे बघेल तिकडे तुम्हाला अशी झाडेच झाडे दिसतील. अगदी जंगल टाईप पूर्ण हे सारसबाग वसलेली आहे.
तर चला आता आपण चाललेलो आहे बघायला की अ, जिथे कासवा आहे ज्या तलावामध्ये आणि जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे तिकडे आपण चाललेलो आहे. जर तुम्हाला गणेश मूर्तीचं म्युझियम पाहायचं असेल तर पाचशे पेक्षा जास्त अशा मूर्ती तुम्हाला इथे बघायला भेटतील या म्युझियम मध्ये. तर बघा, या ब्रिज वरती आपण खाली बघत आहे, इथे आपल्याला किती मासे दिसत आहेत आणि याच तलावामध्ये त्या साईडला आपल्याला कासव पण दिसत आहे. चला आपण त्या साईडला जाऊया. तर इथे बघू शकता आपल्याला एक कासव दिसत आहे, इकडे एक दिसते, इकडे दोन, आणि इकडे थोडं पुढे जाऊन बघूया आपण. इकडे तर बघा, बापरे, इकडे तर लाईनच्या लाईनच लागले. बघा कसे पाण्यात गेले उड्या मारून. किती मस्त कासव आहे तिथे, वरती येऊन बसतात मस्तपैकी. चला इकडे मॅडम उभा आहेत, बोलवतेत आपल्याला, आपण जाऊया जरा वरती. आणि हे इथे कासव आहेत. तर अशा प्रकारे हे मस्तपैकी कासव बघून झाल्यानंतर हा समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय, किती सुंदर असा व्ह्यू आहे. तर सारसबाग फिरायला म्हणजे ना खूप एन्जॉय आहे. इकडे बघायला तुम्ही येऊ शकता, भरपूर साऱ्या गोष्टी इथे तुम्ही पाहू शकता येऊन. कासव आहे, तलाव आहे, तलावामध्ये जे मासे आहेत ते तुम्ही बघू शकता. सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, परत गणेश म्युझियम आहे जिथे तुम्ही पाचशे पेक्षा जास्त गणेश मूर्तीचं दर्शन घेऊ शकता. इकडे तुम्ही बघू शकता हा किती मोठा काळा मासा आपल्याला दिसतोय. हे कासव आहे, त्या कासवाला आपण आत पाठवूया, याला पण पाठवूया. इथे एक दोरी आहे पिवळी, या दोरीने मी त्याला पाण्यात घालवण्याचा प्रयत्न करतोय. बघा बुटकं कसं आत घेते ते. कासवाची त्वचा ना खूप कडक असते, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी ते समर्थ असतं. त्याच्यावर जर कोणी हल्ला केला वगैरे काय त्याला धरण्याचा प्रयत्न केला तर ते मुंडकं आत घेतं. बघा मी जस्ट दोरीने त्याला थोडंसं वरती दोरी फिरवले तर लगेच ते आतमध्ये गेलं. तर असे हे कासव आहेत सारसबागेमध्ये, तुम्ही इथे येऊन पाहू शकता, एन्जॉय करू शकता. ते बघा तिकडे मोठा मासा दिसतोय. तर मित्रांनो आता आपण वरती पाहू शकतोय गणेश दर्शन संग्रहालय, हे पण तुम्ही इथे पाहू शकता. इथे फक्त जी एंट्री फी आहे दहा रुपये एंट्री फी आहे. जर तुम्ही सारसबागेमध्ये आला असेल तर इंस्टाग्राम वरती टॅग करायला विसरू नका. आता समोर जे बघताय तुम्ही एक्झॅक्ट तिकडे रस्ता आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर इकडे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे सारसबागेचं. तर इकडे तुम्ही बघू शकता हे जे मंदिर आहे सारसबागेचं, अ, इथे तुम्ही बघू शकताय श्री देवदेवेश्वर संस्थान पर्वती व कोथरूड अंतर्गत श्री सिद्धिविनायक मंदिर सारसबाग. तर अशा प्रकारे हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. बघू शकताय समोर तुम्हाला गणेश मूर्ती पाहायला भेटत असेल. आणि बघा तिकडे विहान आणि विहानची मम्मी पण येते तिकडून. तर ते पाठीमागच्या साईडला होते, तिकडे म्युझियम पाहत होते ते. तर आता ते म्युझियम पाहून इकडे येत आहेत. बघा विहान किती मस्तपैकी फिरतोय, त्याला असं फिरायला खेळायला खूप आवडतं आणि मंदिराच्या ठिकाणी गेल्यावरती असं म्हणजे भरपूर तो एन्जॉय करतो.
या मंदिरामध्ये बघा सोय तर भरपूर केलेली आहे. ते बघा तुम्ही, फुटवेअर स्टँड आहे, अभिषेक काउंटर, मॅनेजर ऑफिस, परत श्रीमंत पेशवा हॉल, श्री गणेश दर्शन म्युझियम, जसं की आता आपल्याला मी दाखवलं. आणि त्याच्याच एक्झॅक्ट उजव्या साईडला आपल्याला इकडे पूर्ण इतिहास पाहायला भेटतो. हे किती जुनं मंदिर आहे बघू शकताय तुम्ही सारसबाग येथील सिद्धिविनायकाचं. आणि एवढ्या जुन्या मंदिरामध्ये जो इतिहास इथं दाखवलेला आहे, शिवाजी महाराज हे जे फोटोज लावलेले आहेत, जरा चला मी तुम्हाला इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय की अं, किती भारी स्ट्रक्चर आहे या मंदिराचं. आणि जे हे फोटो वगैरे आहे तिथे, म्हणजे जो काही इथे इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर हे सर्व जे फोटो आहेत तुम्ही पॉज करून पाहू शकता. पूर्ण चांगल्या पद्धतीने इथे माहिती दिलेली आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, परत पुण्यामध्ये जे काय अं, हे थोरले बंधू महाराज, अं, परत पेशवा यांचा इतिहास इथे सांगितलेला आहे. तर याची संपूर्ण माहिती या फोटोमध्ये आहे. त्यांचा जन्म, त्यांचे मृत्यू दिनांक, खूप चांगल्या पद्धतीने हे फोटोज वगैरे इथं सारसबागेमध्ये मंदिराच्या साईडला लावलेले आहेत. तर तुम्ही हे पॉज करून व्यवस्थितपणे बघू शकता. सर्वात महत्त्वाचं, तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही द्यायला विसरू नका कमेंट सेक्शनमध्ये. तर चला आता आपण पुढच्या बाजूला जात आहेत. आप मगाशी मी जे तुम्हाला दाखवलं एक्झॅक्टली मंदिराच्या समोर जो रस्ता आहे इकडे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. इकडे बघा एक घंटी इथे लावलेली आहे. ही घंटी बघितलं तर मला स्कूलचं जीवन आठवतं की घंटी वाजले का लगेच आपली सुट्टी वगैरे व्हायची. तर हा ब्रिजच्या साईडला तुम्ही तलाव इकडे बघू शकताय. आणि बागेची जी वेळ आहे मित्रांनो, सकाळी सहा ते सकाळी अकरा वाजेपर्यंत आणि सायंकाळी चार ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. इकडून तुम्ही ना एंट्री करू शकता सारसबागेमध्ये. इकडे वरती हायवे आहे मेन, आणि इकडून पण तुम्ही एंट्री करू शकता, जे तुम्हाला समोर हे तीन मजली दिसते बिल्डिंग. आणि हे तुम्ही भरपूर फेसबुक इंस्टाग्राम वरती बघितलं असेल, ज्यांनी ज्यांनी सारसबागेला व्हिजिट केलेला आहे. तर इथे फोटो सेशन वगैरे होतात. आणि असा हा व्ह्यू आहे मस्तपैकी सारसबागेमधला. खूप चांगल्या पद्धतीचे मोठे मोठे तुम्हाला हे अशोकाची झाडं बघा. इकडे सनसेट होणार आहे थोड्याच वेळात. आणि हे असे पूर्ण फॅमिली सहित लोक इकडे फिरायला वगैरे येतात.
I look at people and I wonder all day, who are you and you are not the one in your way. And then I think about myself and I stayed. I'm a pretty boss, look on my shit brainwashed. I'm a freak in the sheets, but I got class. I'ma grab an ass if you want it.
पळ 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 इकडे. हा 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 बघा विहान कसा खेळतो एवढ्या मस्त पैकी.
ये इकडे, ये ये इकडं. पाणी आण बाळा मला, पाणी आण, पप्पाला पाणी आण. समोर बघू शकताय सिद्धिविनायक मंदिर. आपण पाठीमागून पण जाऊ शकतो, पण समोरून त्याला एंट्री आहे. You identified my mic. तुला माईक का आवडतो एवढा? का आवडतो सांग मला, माईक का आवडतो तुला? तू माहितीये ना लवाशाला गेल्यावर तू माईक कसा खराब केलेला? तुला त्यावरचा स्पंज आवडतोय ना? हा, मला माहितीये ना, मला माहितीये ना तुला असंच करायला आवडतंय.
आतापर्यंत जे पण मी काही तुम्हाला दाखवलं, आपण गणेश मंदिरामध्ये गेलो, परत मी सारसबागेमधला तुम्हाला तलाव दाखवला, कासव दाखवले, एवढी मस्तपैकी ग्रीन नेचर आहे ते, साफसफाई खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की मला कळवा. लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच व्लॉग्स, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढे तुम्हाला कोणता व्लॉग, कोणतं ठिकाण तुम्हाला पुण्यामधलं पाहायला आवडेल ते देखील तुम्ही मला कमेंट करून नक्की सुचवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. Sarasbaug Pune.
तर मित्रांनो बघू शकताय, परत आपण आता परत स्वारगेट मेट्रो स्टेशनला आलेलो आहे सारसबागेवरतून. स्वारगेट मेट्रो स्टेशनमधून तुम्ही बाहेर पडला ना, तिकडे तुम्हाला auto rickshaws, P M P L, इकडे तुम्हाला बस भेटतील. तर चला, आपल्याला वेळ खूप झालेला आहे. सायंकाळचे बघू शकताय साडेपाच, सॉरी सहा वाजत आलेले आहेत.